तुका लाज वाटत नाही रे? हिंदू धर्मामध्ये जन्म घेतल्यानंतर ब्रह्मा विष्णू आणि महेश, काय बुवा तुम्ही महेश म्हणजे कोण? स्मशान भूमीचे अधिकारी व ते देव आहेत. आणि मी विष्णू म्हणजे कोण? बावला. का लाज नाही वाटत? अरे विष्णूने पालन पोषण करून आज ही परिस्थिती झालेली आहे. तू काय सांगत? तुझ्या म्हणता याचा ड्रेस काढलो, काय म्हणता तुझी परिस्थिती बघण्यासारखी नाही. तुका बघूची इच्छा? माझी बघणारी घराकडे भरपूर पोरगी होत. आणि तुका काय गरज आहे या सगळ्यांसमोर सांगायची? तुझा काढून दाखव ना. म्हणजे ही मराठी माणसाची वृत्ती आहे, आपला ठेवायचा झाकून आणि दुसऱ्याचा बघायचा वाकून. म्हणजे तू लय मोठं सभ्य काय रे? जगामध्ये सगळ्यात मोठा कोण? तर तो काळ आहे. आणि तो काळच आपल्या वाट्याला येतो. संगत म्हणता चांगल्याची करायची. बाबळीच्या बाजूला जर केळीचं झाड असेल तर ती पानं बाबळीच्या काट्याने फाटली जातात. पण याक लक्षात ठेव, त्या केळीच्या पानावर चांगल्या दिवशी जेवला जाता, ह्या लक्षात ठेव. फाटलेली असली तरी गाडी पण दाखवताना उद्या तुका त्याच्यावरच दाखवची. लक्षात दिला? ए राहुल विषय चंदनाचो, तो आता तो कोणाच्या पदरात नाही. चंदन तुका कोणा तोंडात पण घालू कोणा चंदन नाही गावत, इतक्या महाग आता. लक्षात दिला? तू काहीतरी हय येऊन फकांडा मारू नको. माझ्या म्हणता बाजूक बघ, म्हणता वाघ हा असा रे. तुम्ही तुमच्या घरचे वाघ आहात, तो माणूस काय कुत्रे. आई शपथ माका एवढा वाईट वाटला. अरे ह्यो माणूस म्हणजे आज सिंधुदुर्गामध्ये दोन वाघांना नडणारा एकच वाघ, व मान्य करावं लागेल, कारण सिंधुदुर्गात एकच ह्यो वाघ आहे. भजनामध्ये बसल्या जागेवर राग आणि थाट सांगू शकता. आणि तू त्यांका सांगतो मंत्र म्हटल्याने काय वाईट म्हटल्याने, चांगला म्हटल्याने. मी तर म्हणे आज पूजेच्या पूजे भटजी आणण्यापेक्षा ह्यांका सांगून बसू बोलू. आयुष्य पण चांगलं म्हटले ना, त्यांका टाळये पडले. तुका काय पडला? तू जाय ना वरसून काहीतरी चावटपणा नको ती. कपडे म्हणता काढला रे काय. आता मी मगाशी उठून गेलो, मला ह्याचा प्रॉब्लेम म्हणजे सध्या आता वय नाही खरा तर सांगा काय हो, चोरी का नाही तर लोक काय म्हणतील ह्यो काहीतरी बाहेरच गेलो. मला डायबिटीस आहे, मला जावं लागतं. मी आता ह्यांचा गाणं परत चाललं का मी जाणार, मग काही बोलायचं नाही आधी समजून जे आहे ते ना बुवा. आज तू माका डॉक्टरचा खर्च तू देऊचच नाही, किंवा हे कोण देऊचे ना उद्या डॉक्टरचा खर्च, माका जाऊन येऊचाच. तुका हेचो खड्याचो त्रास आहे, तू सांगतोस का लोकांका किंवा असं वळवळत असतोस तेव्हा?
अरे आपला ठेवायचा नाही तर कधी झाकून जा, हाय तर हाय ना. मला वाटलं जावंसं मी गेलो, तुझं बांधील आहे का मी, तुझं देणे खाली आहे का मी? माका जर राजेश माडेश्वरांनी सांगितले उठान जायचं नाही तर मी अजिबात हलणार नाही. मी माझी सोय काय ती करीन. पहिला परत चावटपणा माझ्यावर म्हणता आयटम प्रियसी प्रियसी बुलेटवर ना घेऊन गेले. बुलेटचा आवाज कसो कसो रे बुलेटचा आवाज टू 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 असत ना. अरे तुका गाडयांचो आवाज नाही माहीत साधू, बुलेटचा आवाज ऐक जरा, डुक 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 डुक. जरी ती चालू होत नसल्या तरी ती वायच वायच करतली डुक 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 डुक. लक्षात दिला? हा हो. किती वेळापर्यंत बारी करायची ह्याचं तुम्हाला टायमिंग सेन्स माहिती आहे. आणि जुने जाणते 5 वर्षानंतर बारी असली म्हणून का आला. आज मी स्वीट अँड शॉर्ट का करतोय, कारण अनुभवाना गाठीशी. ए जोयला त्या माणसाक मी आपलं काय बोलले नाही, कारण माका माहित आहे ना मी भिणारो नाही हो. माका 2 सुपारी नाही दिले तरी मी त्यांका देऊन जाय, पण मी भिणारो नाही. लक्षात दिलं. आणि ते माका बिचारे बोलत नाही, कारण त्यांका माहित आहे का बोलान काय फायदो, आधीच मेलेला. पण मी बरोबर गोड बोला त्यांका माहित आहे. त्यामुळे तू नको तर काहीतरी चाळवू नको, कारण बुवा रंगात रंग अनेक आहेत, रंगात रंग अनेक आहेत, पण या भजनामध्ये रंग एकच आहे, तो म्हणजे पांडुरंग. तुमका काहीतरी संस्कृतमध्ये विचारल्या पलाशन पलाशन काय, हा काय काय सांगा, आपलं काय विषय नाही. तू माका काय विचारलं याकून चुम चाम चुम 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 चाम चाम चुम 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 चुम, त्याचो अर्थ तुका सांगा, ह्यो ह्याका बसलो का हे मंत्र म्हणत असतात. काय म्हणता बुलेट? अरे स्मशानात मैत्रिणीक नेवची सुद्धा ताकद ज्याच्यात हा ना तोच काहीतरी करू शकता. अरे जिसमे है दम तो समीर कदम. कळलं? आणि बुलेटवर ना म्हणता काय, जी माझ्या अंगापेक्षा जड हा, माझी बुलेट नाही, माझी ज्युपिटर हा. समजला? त्या 2 चाकावर चालणारी तुझी 4 व्हीलर हा, तुका 4 चाकांचो आधार घेवचो लागता. आज मी बारीक किती झालं, उद्या हे दोघ जण जाडजूड, ह्यांका नेऊ 4 जण लागतले, माका दोघ जण आरामात घेऊन जातले. अरे टेन्शनच नाही ना घ्यायचं. आणि काय सांगतो नको त्याच्यात सावटपणा नको. देवळाच्या मागे देवाच्या पुढे उभं राहून मागण्यापेक्षा आपण काय मागतो त्यापेक्षा देवळाच्या मागे राहून आपण कसे वागतो त्याला महत्व कोण देतो? जोईल. जत्रेला देवळाच्या मागे जाऊन काय करतात त्याला महत्व हा देतो जोईल.
तुझे पॉइंट सगळे फोडीन मी, पण वेळेला महत्व देणारा समीर कदम, लक्षात घे. आज माझा विषयच सोडून दे, आज तुझ्या अशी आग सोडतलंय ना, तू बघ आता. तो बिचारो म्हणून दाखवूचा लागला तेव्हा तुका 500 रुपये दिले. अरे सिद्धेश शिरसाट म्हणजे तुका काय सामान्य व्यक्तिमत्व वाटला? सामाजिक कार्यकर्त्यांनी उद्योजक होत. आज 43वा वाढदिवस आहे, त्यांना वाटलं समीर कदम माझा बारका भाव आहे, अशी अजून देतील. तू माझ्या जीवावर जाऊ नको, तू सांगतो तू अन्न खा. त्यांका वाटला एका खंयतरी हॉटेलात, खायचा हॉटेल हायवेकडे व खायचा हॉटेलचा अरे से, त्यांका वाटला हेका नेऊन जेवण जेव घालया तर 1000 रुपयाचा माका जेवण घालतील, तुझं काय दोष हा? तू किती लावसाळतो, तुका बोलाक दिल्यार पण माका याकच वाईट वाटला. उतरे बाबू आई शपथ मी सगळा मान्य केला असते. तर माका काय बोलले आणि तुमका काय बोलले की तुका आमच्या दोघांची खाट घालूक आणलेली आहे, म्हणजे तुमका दोघांची खाट घालूक आणलेला तुम्हीच खाटेवर झोपतास असं ह्यो बोललो. काय ह्या तुमका कितपत पटला? एका अगदीच नाही अर्धा किलो सुपारी आणला, त्याच्यातले 2 सुपारी देऊन जावा. ते त्याका ते कसलं अरे का तुका लाज नाही वाटत रे मागांनी. बुवा संगत, संगत कोणी कोणाची केली? कोणी केली? कृष्णाची संगत अर्जुनाने केली म्हणून 5 पांडव तरले गेले, आणि कौरवांची संगत दुर्योधनाने केली म्हणून कौरव मारले गेले. लक्षात ठेव. त्याच्यामुळे संगत कोणची करूची? तू म्हणता 5 वर्ष मी तुला लांब ठेवलं, तू कोण माका लांब ठेवणार हो? ए तोयला कापून टाकीन तुझा नाक. माका सांगता 5 वर्ष, अरे समीर कदमचं पुस्तक बंदच नाही. पुढच्या फेब्रुवारी पर्यंत समीर कदमचे बारी चालू होत. तुका व्हायचं घराकडे एक कॅलेंडर दाखवतोय. आणि अगदीच नाही चतुर्थीत कोणाच्या घराकडे भजन करूक नसले ना तरी त्यांच्या घराकडे जाऊन मी बोमटत असतोय. मान्य करूचा लागत तुला. तुझी गाणी कोण लावता ती माका दाखव. मग अरे युट्यूबच्या माध्यमातून का असे ना कॅसेटच्या माध्यमातून समीर कदमची गाणी ऐकतास की नाही? होय तर होय मान्य. हेचो आवाज कोण ऐकता? कोण झोपाची ना उठान झोप झोप उठतली. अरे आपला आवाज ऐकल्यावर त्यांना चांगली झोप सुद्धा लागतात. त्याच्यामुळे तू मोठेपणा करू नको. आजची बारी करू उद्या चालले अलिबाग. तू येतोय तुका तो उभे पण नाही करूचे.
त्यामुळे तू माझ्या नादाक लागू नको, तो आज. पण आज भजनामध्ये मी खरं सांगतो, मी त्यांना मानतो, बाकी त्यांचा विषय कसंही असू देत, त्यांचं प्रोनाऊन्सिएशन, कारण एखाद्याकडे कोणत्या कोणत्या ना कोणत्या गोष्टी कमी असतात, त्याला आपण नाव नाही ठेवू शकत ना. आज जोईल बुवा ओम भगनी वाघ हो, तुझ्या काय रात्री स्वप्नात येतात हो? हा, ओम भगनी वाघ काय सांगते काय तो येंडावून येंडावून तुझा आवाज खराब झाला. सगळ्यांचे आवाज काढतात. आता थोड्या आजीचा आवाज काढेल, प्रियशीचा आवाज काढल्या, जानू जानू, तरी नशीब अजून ह्याचा आवाज काढत नाही. ए राजू आण बाजू चल, आणि थोड्या काढीत तो. व संगतीचा विषय नाही हा, लक्षात घे. संगत 5 वर्ष तुम्ही माझ्यावर बारी काय केलात, पण मी थांबलोय नाही आणि मी कोणाच्या पायापर्यंत गेलोय नाही, ह्या लक्षात घे. कळला? समीर कदम अजून पण सांगतोय, कोणाच्या पायापर्यंत गेलो नाही भजनाच्या माध्यमात. आपण आपल्या नावावरती ठाम आहे, जे करायचे ते करायचे. भजनामुळे आज ह्यो देह असा, उद्या अलिबागला जाणार, परवा परत आमच्या गुंडूभवन बरोबर बारी आहे 23 तारीखला, 25ला परत हेच, बरोबर की नाही? परत 27ला मुंबईत बारी आहे. काय माझं जीव म्हणत सांगा, 365 दिवसातले 300 दिवस मी बाहेर असते, फक्त 65 दिवस घरात, तरी पण झिलत. सोपी गोष्ट हा. घे लिहून, ज्ञान म्हणता वापरू नको, तुम्ही नको वापरू, कारण तुमचं शार्प माइंड आहे ना, जुना खोडा या सोप्या खायच्या सुपाऱ्याच्या झाडावर पण शकता. नुसता असा झाड हलवल्याने तरी सुपारी धडाधड पडते. फक्त बेडे सोलून कोणाकडे देतात ह्याच्यात? आज बघ, अहो, आवाज असू दे, जास्त काय बोलत.